नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जय निवाते आणि तुम्ही पाहत आहात प्रवास सुखाचा आपल्या कोकणचा मध्ये. तर सर्वात प्रथम मला माफ करा की हा ब्लॉग जरा उशिरा झाला. त्याचं कारण म्हणजे माझा जॉब आणि हा यूट्यूबचा चॅनल सांभाळणे थोडं कठीणच आहे. तरीसुद्धा मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओज आणि असेच ब्लॉग आणत राहीन. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की उन्हाळ्याच्या गरमीला कंटाळून आपण वाट पाहतो ती पावसाची, आणि पाऊस आला की आपल्याला आतुरता लागते ती म्हणजे आपल्या लाडक्या गणरायाची. आपण गावी कधी जातोय आणि आपल्या लाडक्या गणरायाला कधी पाहतोय. पण त्याच्या आधी काही लोक गावी जातात ती म्हणजे चढणीचे मासे गोळा करण्यासाठी आणि चिंबोऱ्या पकडण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत तळ कोकणात म्हणजे रत्नागिरीमध्ये चढणीचे मासे गोळा करण्यासाठी आणि आपली यात मदत करणार आहे माझा लाडका मित्र समीर तटकरे. तर चला तर पाहूयात कसे पकडतात चढणीचे मासे. तर मित्रांनो, आम्ही आत्ताच घरी पोचलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता येथील वातावरण अगदी सुंदर आणि हिरवगार असं झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की आपल्या कोकणाला स्वर्ग असे म्हणतात. तर ते पावसात येऊन तुम्ही कोकणात नक्की अनुभवा. मित्रांनो, आम्ही निघणार आहोत आता थोड्याच वेळात चढणीचे मासे पकडण्यासाठी आणि पाहणार आहोत काय असते पद्धत चढणीचे मासे पकडण्याची. तर चला जाऊयात.
पाऊस काढायला भेटली
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी तालुक्यात संगमेश्वर येथे आणि आपण चाललो आहोत मासे पकडायला कणकवलीमध्ये. आमच्यासोबत आहे माझे मित्र समीर तटकरे, दादा,
ते जात बंद करायला, बंद करायला जात आहे. हा.
दादा बबन.
जावा जावा, बंद करा.
दादा
इकडून
इकडे आहे बाबा, दिस बाबा.
हा बाबा.
बाबा बाबा, हे बाबा आमची मदत करणार आज मासे पकडण्यासाठी. आणि ते आहे शेती बघा. फर्स्ट टाइम मी आलो आहे मासे पकडण्यासाठी पावसाळ्यामध्ये कोकणात. विविध पक्ष्यांचे आवाज येत आहेत बघा, कोकिळ वगैरे. अतिशय शांतता.
पकायची जांबी.
काजू आहेत. मित्रांनो, तुम्ही जर नीट ऐकलात तर इकडनंच नदीचा आवाज येतोय. एवढी इथे शांतता आहे.
मंद आवाज.
टाकला मंद आवाज, नदीचा मंद आवाज.
टाकला. गावकरी टाकल्यावरती दोन शब्द बोला तुम्ही.
टाकल्यावरती तुम्ही काय दोन शब्द बोलू शकता गावकर?
गावकर बोलतो.
गावकर या जरा.
हा.
हा इथे इथे गावकर. हो गावकर या जरा, सांगा आम्हाला टाकल्याबद्दल काय माहिती दोन.
बिया तिथे.
इथे बघा
सांगा, पावसाळ्यातून येतो.
पाऊस.
बघा, हा टाकल्याची भाजी आहे नाही का.
हा
ही ॲक्च्युली पावसाळ्यातून येते ती.
बरोबर.
खायला म्हणजे आयुर्वेदिक आहे, चांगली भाजी आहे असं आहे.
हा, पावसाळ्यात जास्त टाकल्याची भाजी खातात.
हा टाकल्याची भाजी हो, बनवण्यावरती आहे पण ती.
हा,
अरे पकायचा आहे और पकायचा.
हा मोठी पावर आहे.
आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, 5 मिनिटात येणार आहे नदी. गावकर जरा दाखवा आम्हाला
नदीचं बघूया, नदी कुठली जरा आपल्या इकडं जाऊन इकडे माहित नाही.
कसे काय
कुठले वाटतं तुला?
दाखवणार आहेत आज गावकर
हे बापू हा दादा, हे तुमचं सर्व इथून?
मासे वगैरे पकडतात कसे.
हम पालना बोल, इथं पालना लागला.
हा हे दादा हे सर्व
पहा मित्रांनो नदी.
दादा
समीर तटकरे, तुम्ही का बघत आहे तिकडनं? काय बघतायत? मासे?
कोकणात माशांसाठी कसं बांधलं जातं.
हा, मासे पकडण्यासाठी हे त्यांनी बनवलंय. आणि आपल्याला आज चढणीचे मासे.
म्हणजे खाली बघ बारके आहे ते जा बांधा दाखव.
हा,
अरे
2 मिनिटं.
बघ तो म्हणा पाळणा, कोण आणि ती बघ फोन नेला तिकडे आणि
तो पाळणा बांधलेला आहे, ती कोईन बांधलेली आहे. चढणारे मासे दाखव बाबा.
आपले जाते सगळं आपले जातात.
हे आपलं झालं. चढणारे मासे
चढणारे मासे आज गावकर आम्हाला दाखवतील.
लवकर चढणारे मासे दाखव कसे असतात.
गावकर दाखवा चढणीचे मासे कसे असतात
अरे हे आहे ना रे, पाणी हिरवाल आहे ना. हे चढणीचे मासे त्या पाळण्यामध्ये चढतात, चढताना ते पाळण्यामध्ये पडतात, सॉरी.
आणि अडकले जातात.
त्याला खाल्ला पाळणा बांधला जातो, त्याला बांधला असं बोलतात. पाहू शकता तुम्ही, ही कोकणातली मजा आहे. चला काळजात त्यांच्या भरली चाल, त्यांच्या काळजात भरली चाल.
समीर तटकरे मासे काढताना वा, अरे अरे अरे, पडले पडले पडले. खेकडे शोधतात की काय?
बस पाणी घट्ट आलं पाहिजे रे.
हाय समीर आपल्याला सांगत आहेत की कसे मासे काढले जातात. दादाने सक्सेसफुल एक मासा काढलाय.
जिवंत आहे. अरे काय तो हे ते कोलटीमध्ये घे, कोलटीमध्ये घे.
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे दादा, जवळ आहे. हळू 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 हळू.
अरे कोलटीमध्ये टाक.
समीरला पण एक मिळाला होता, पण समीर पडल्यामुळे ते हातात न गेला.
पाणी नको टाकू, पाणी नको टाकू, पाणी नको टाकू.
दिसला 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 दिसला.
उडी मारील. ह्याच्यात ह्याच्यात टाक खोलवर. ये देखो
हा हा बघा मिळाला.
काय काय तो हा
वा वा वा, गावकरांनी पकडली, गावकरांनी मासा पकडली. मॅन वर्सेस वाईल्ड आणि विषय क्लोज. दादाने परत एक पकडलाय मासा. चिंबोरी केकडा, तो पण यशस्वी. केकडा होता तो पण,
अरे वेगळं काहीतरी मिळालं होतं.
तो पण गेला. मित्रांनो तुम्हाला दिसला का माहिती नाही, बट मला दिसला एक मासा. हा छोटे छोटे मासे उड्या मारतात, लहान लहान
तेवढे काय
मासे अडकण्यासाठी
कोण लावताना
कॉइन लावताना.
हा
मासे आहे ना, हे पाणी जे छोटं पाणी आहे ना, त्या प्रवाहाने आतमध्ये जाऊन याच्या आतमध्ये एक होल आहे, कोईन, याला कोईन बोलतात.
हा
कोईनीच्या आतमध्ये गेले ना तर बाहेर येत नाहीत परत.
बरोबर.
त्याला एक मुचडा बांधलेला असतो वरती असं रिवर्स मध्ये.
त्या मुजड्यामध्ये अडकतात का?
हा,
आतमध्ये आले की परत त्यांना जायला चान्स नाही.
चान्स नाही.
बरोबर बरोबर.
ते आतमध्ये फसले जातात.
ते बघा तिकडून आतमध्ये येतात ना, तिकडून आत येतात आणि इकडे बाहेर अडकतात.
हा, एक आहे इथे.
हा, ह्या साईडला अडकतात.
त्या साईडला इकडे अडकतात. हे बघा, त्या इकडे मुतळा बांधलेला आहे, इकडे आले की अडकणार.
अडकतात. हा,
त्यासाठी तिकडे खेकडा पण येतात, खेकडा पण येतात. सकाळी येऊन घेऊन जायचं.
स्वतः येऊन घेऊन जायचं.
आता आपण लावतोय, आता आपण लावतोय ना
तर आपण कोण लावतोय कशा प्रकारे त्यांचा हा सर्व सेटअप आहे,
मासे पकडण्याचे
पद्धत पद्धत पद्धत
पद्धत
हे उचल बघूया काय आहे काय.
आता सध्या पाऊस कमी आहे, पाणी समजा गढूळ असलं.
कोईन अडकत नाही.
तुम्ही पहा कशी असते ती कोइन
कोईन
होय होय.
कोइन.
हे बघ, खोलपाचे उचलून दाखवा.
हा म्हणजे ह्याच्यातून आतमध्ये जातात आणि परत येताना त्यांना म्हणजे वाट भेटत नाही.
इकडे अडकतात, इकडे अडकतात.
बरोबर,
यासाठी सोडले की इकडून बाहेर येतात.
बाहेर येतात. बरोबर बरोबर.
लावायची पद्धती बघा, ही अशी लावायची नाही का.
हा
लावली जाते. पण तिच्या तलेला दोन तलेला नसलेला आहे.
हा नसलेलं आहे.
दादा कोईन लावून ठेवतोय.
दादा आता कॉईन लावून ठेवतायत, मग त्याच्यात मासे अडकतील. आज काय एवढा पाऊस न पडलाय त्यामुळे जास्त मासे दिसत नाही.
ते आमची गावकर
हे गावकर
लावूया आणि वजन ठेवणार.
हा, बरोबर आहे.
सेटअप आहे पूर्ण.
हे मी नाही.
चला आमची न्याहारी आली, भाकऱ्या.
मासे आहेत, मासे मासे.
आय बबन चालू पण झाला.
माशी आहे.
मासे आहेत, थांबा आलो.
ते साईडला ठेवा, ते साईड.
हे दाखव हे.
बबन
हे बघा, काल रात्री लावून गेलेले ते एवढे मिळाले होते.
घे घे भाकरी घे, भाजी
आणि ही अशी मजा वेगळीच,
ही मजा वेगळी,
रस्सा घे, रस्सा त्याच्यामध्ये रस्सा आहे बघ.
पाहिजे ना तुला.
एक नंबर.
अरे घे ना, थोडा रस्सा घे ना,
ही गावची मजा वेगळी बघा.
हे घे.
ये देखो, ये है किरवा.
एक नंबर, एक नंबर.
लाग तुला.
सगळ्यांना दाखव बारक्या.
हा इकडे दाखवा.
त्यांना
खूप मजा.
एन्जॉय कोकण,
कोकण.
कोकण
कोकण का जलवा.
पप्पूला काही कामं नाही म्हणून इकडे भाकरी आणायला लागली. अरे तू खा ना त्यातला भेटत भरपूर.
काय निवडतो दाखव.
अरे वर जाता म्हणजे सामान्य माणसाने जायच बाबा, तुला काय बोलणार तुला.
हे कोकणचा रानमेवा, टाकल्याची भाजी.
हा पण आम्ही पर्याय बोलतो ती गोष्ट अलग आहे.
हे बघ, हे बघ
हे असं वरती कोवळी कुटायची.
कुठे. ओके,
हे फक्त पावसातूनच खायला छान लागतं, हे पावसातूनच येतं. कोवळी पानं वरची अशी कुटून घ्यायची.
कसं की आम्ही त्याच्यामध्ये हे होतो. तो काका भरपूर आहे, मला माहिती आहे ना. पहिल्या वेळेला एवढं हे नव्हतं लवकर, आता मी चालले हे बघा विदाऊट पाणी बघा आतमध्ये जायची लायकी नाही.
आता मित्रांनो आम्ही निघालो परत परतीच्या प्रवासाला. आता काही मिळाले नाही पण थोडेफार दिसले आणि संध्याकाळी आल्यावर असं वाटतं नक्की असतील अडकलेले.
तिकडं आपण आलो बघा, मोरीवरून.
पावसाळ्यात मी गावाला पहिल्यांदा आलो. गणपतीला येतो नॉर्मली, बट पावसातून पाऊस पडल्या पडल्या मी गावाला जात नाही. पहिल्यांदा पाहायला मिळालं. हा बघा पक्का काजू. पण हा एक्सपिरियन्स खूपच भारी होता. इकडची शेती, अळूची पानं, एवढी शांतता आहे बघा, फक्त माझ्या बुटांचाच आवाज येतो आहे, एवढी शांतता इथे चालणाऱ्या बुटांचा. या शांततेत तुम्ही अनुभवा, फील करा ही शांतता. ही शांतता तुम्हाला शहरात मिळेल का? मित्रांनो हे पहा, लावणी झाली आहे.
मित्रांनो, आम्ही निघालो आहोत परत मुंबईला जाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपलं चॅनल. त्याचं नाव आहे प्रवास सुखाचा आपल्या कोकणचामध्ये.